प्रभाग क्रमांक चारमधील अ, परळीवेस येथील मातंग समाजाच्या माझ्या महिला अ, आदरणीय नमिताताई मुंदडा अ, येणाऱ्या तेवीस तारखेला विजयी होण्यासाठी देवी देवीचरणी एक्कावन्न नारळाचं तोरण आणि पातळ नवस घेऊन आले आहेत. तरी मी अ, देवीचरणी अपेक्षा करतो की येणाऱ्या तेवीस तारखेला नमिताताई मुंदडा ह्या अ, निवडून याव्यात, हीच अ, चरणी अपेक्षा. धन्यवाद.
सर्व महिला, आमचे माऊली वैद्य असेल, भारत जोगदंड असतील, सचिन जोगदंड असतील, सगळे इथं आज एक पन्नास महिलाचा मेळावा घेऊन सगळ्या वरिष्ठ महिला आहेत. तुमची इच्छा काय, कोण निवडून यायला पाहिजे? किती नंबरचं बटन आहे? दोन नंबरचं बटन आहे आपलं, बरोबर आहे? हां हां किती नंबरचं बटन आहे? हां. प्रभाग क्रमांक चारमधील महिला सर्व यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजन केला होता.
काय नेमका कार्यक्रम काय
कार्यक्रम असा होता हा की एक आपल्या योगेश्वरी देवी स्थानामुळं आपले सगळ्या भाविक किंवा भाविक असतील यांच्यातर्फे किती एकावन्न नारळाचं तोरण प्रभाग क्रमांक चार यांच्यातर्फे एक नवस म्हणून नमिताताई निवडून ये- येणे याव्यात ह्या इच्छेनुसार.
आणि नमिताताई निवडून याव्यात म्हणून आम्ही एकावन्न नारळाचं तोरण आम्ही नवस जोगामायला बोललेला. आणि जोगामायला एवढीच विनंती आमची की नमिताताई मुंदडाताई निवडून याव्या एवढं.
शिंदे नमिताताई याव्या निवडून म्हणून आमची खूप इच्छा आहे आणि तेच आमचे कामं करतील म्हणून आम्हाला खात्री आहे.
माझं सागरबाई जोगदंड नाव आहे. आमची इच्छा होती की आमच्या ललिताबाई मुंदडा म्हणून आम्ही नवस केला होता. आमची इच्छा आहे त्यांच्या सासूबाईने बी तसाच चालवलेला आहे, तसाच ह्यांना बी वाटा चालवावा. आम्हाला लाडक्या बहिणीचे बी पैसे भेटले म्हणून शिनी आम्ही.
थोडा सांगा सांगा थोडं असं असं. असं असं सांगा.